नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी तुळजापूर विधानसभा क्षेत्रातून मराठा समाजाच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शरद पवार इच्छुक. कार्यकर्त्यासह शरद पवार यांनी घेतली मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे या मागणीवर ठाम असून सरकारने फसवे आरक्षण देऊन मराठा समाजाची फसवणूक केली आहे. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दोन टप्प्यामध्ये मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली काढून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र ढवळून काढला व आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाला फसवणाऱ्याला पाडायचे की स्वतः उमेदवार उभे करायचे यासाठी आंतरवली सराटी येथे दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी बैठकीचे आयोजन केले असून तत्पूर्वी राज्यातील इच्छुक उमेदवारांनी आपापली कागदपत्रे घेऊन भेटण्यासाठीचे आवाहन मनोज जरांगे पाटील यांनी केले आहे. त्यानुसार तुळजापूर तालुका विधानसभेसाठी मराठा समाजाच्या वतीने संभाजी ब्रिगेडचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शरद पवार हे इच्छुक असून त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासह मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आपण तुळजापूर विधानसभा लढवू शकतो व जिंकूही शकतो असे सांगून संघटनेच्या माध्यमातून केलेल्या सामाजिक, शैक्षणिक, राजकीय कामाचा आढावा मनोज जरांगे पाटील यांना दाखवून मराठा समाजासाठी केलेल्या कार्याची माहिती दिली व शंभर टक्के निवडून येण्याची हमी देऊन तुळजापूर विधान विधानसभेची उमेदवारी देण्याची मागणी केली. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजीच्या बैठकीत पाडायचे की लढायचे हे ठरणार असून पाडायचे ठरले तर मराठा समाजाने जोमाने कामाला लागायचे व लढायचे ठरले तर मराठा समाजाला दिलेल्या उमेदवाराला तन मनाने काम करून समाजाचा उमेदवार विजयी करायचा असे आवाहन यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले. आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष शरद पवार आहेत. काय म्हणतायत ते पाहूयात.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्याकडे तुळजापूर, लोहारा आणि उमरगा या तालुक्यातील विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत चर्चा करण्यासाठी गेलो असता मनोजदादा जरांगे पाटलांनी काही सूचना दिल्या. त्या सूचनाच्या अनुषंगाने त्या सूचनाची अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये जर मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमच्यावर ही जबाबदारी दिली तर ती जबाबदारी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार करेन, मी या ठिकाणी शब्द देतो. मराठा आरक्षणासाठी जो लढा संघर्षयोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुरू केलेला आहे, त्यासाठी आम्ही या जिल्ह्यामध्ये अहोरात्ररित्या त्यांच्या आदेशाचे पालन करून या ठिकाणी काम करत आहोत. वैयक्तिक जर माझा विषय घेतला तर दोन हजार सहा पासून या लढाईमध्ये मी सामील आहे. मग ते राणे समितीला पंचवीस हजार सह्याचं निवेदन देण्यापासून, कोपर्डीचं जे प्रकरण झालं त्या कोपर्डीच्या प्रकरणापासून जे मूकमोर्चे या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाले, त्या सर्व मूकमोर्चाला मी हिरिरीनं भाग घेऊन त्या ठिकाणी काम केलं. तसेच माझ्या कुटुंबासह, माझ्या मुलाबाळासह, माझ्या पत्नीसह रायगड पाचाड या ठिकाणी जिथं माँसाहेब जिजाऊ यांची समाधी आहे त्या पाचाडला सहकुटुंब धरणे आंदोलन केलं. तसेच जी जी जबाबदारी मला समाजाने दिली ती ती समाजाने जबाबदारी मी अगदी प्रामाणिकपणे या ठिकाणी पार पाडलेली आहे. म्हणून या प्रस्थापितांना लाथाडण्यासाठी हा सर्व विस्थापित मराठा एकत्रित झालेला आहे. म्हणून या गरजवंत मराठ्यांचा लढा पुढे नेण्यासाठी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांना तुळजापूर विधानसभा मतदारसंघाची मी उमेदवारी या ठिकाणी त्या ठिकाणी अर्ज दिलेला आहे. परंतु जो काही निर्णय मनोजदादा जरांगे पाटील घेतील, त्यांनी जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आम्ही काम करू या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एक मराठा लाख मराठा.
शिवरत्न न्यूज, तुळजापूर.